नमस्कार, माझे नाव आयुष शीतल पगारकर. मी इयत्ता तिसरी शिकतो. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी माहिती सा- सांगत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजा राजे होते. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली झाला. त्या- त्यां- त्यांच्या वडिलांचे नाव छत्रपती शहाजी राजे होत- होते. त्यांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ होते. शिव शिवराय लहानपणापासून खूपच हुशार खूपच हुशार होते. शिवरायांनी तोरणा ग- किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बा- बांधले बांधले हिंद हिंदवी स्वराज्य ज्याच्या स्वराज्य स्थापन केले. त्यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली झाला. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.